रात्री एक सम्राट आपल्या खोलीत झोपला असताना अचानक त्याला कोणीतरी छतावरून चालल्यासारखे वाटले. बादशहा ओरडला, कोण? उत्तर आले, चुपचाप झोप. मी चोर नाही, दरोडेखोर नाही. माझा हत्ती हरवला आहे, मी त्याचा शोध घेत आहे. बादशहाला वाटले की कदाचित कोणीतरी वेडा असेल. पण त्याच्या आवाजात असे काही आहे की बादशहाला रात्रभर झोप आली नाही. सकाळी त्याने रक्षकांना बोलावले. रात्री ज्याचा हत्ती हरवला होता त्या शहरातील व्यक्तीला शोधून परत आणण्यास सांगितले. राजदरबार सुरू असताना काही रक्षक तेथे आले. त्यांनी राजाला सांगितले की एक व्यक्ती राजवाड्याच्या बाहेर खूप उद्र उपद्रव करत आहे. त्याला मोठ्या कष्टाने नियंत्रित करता आले. तो ज्या वाड्याला धर्मशाळा म्हणतो आणि म्हणतो की काही दिवस या धर्मशाळेत राहावे लागेल. आम्ही त्याला खूप समजावलं, पण तो मान्य झाला नाही. राजाला सिंहासनाची खूप ओढ होती. त्याला वाटले की हा तोच माणूस आहे जो रात्री हत्तीचा शोध घेत होता. सम्राटाने आज्ञा केली की त्याचे बंधन सोडले जावे आणि त्याला राजसभेत सादर केले जावे. राजदरबारात येताच बादशहाने विचारले, तुम्ही राजवाड्याला धर्मशाळा म्हणता? त्या व्यक्तीने उत्तर दिले, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही येथे नव्हते तेव्हा या सिंहासनावर दुसरे कोणीतरी बसले होते. तो नसताना त्याच्यावर दुसरे कोणीतरी बसायचे. आता मी पुन्हा येईन तेव्हा या गादीवर दुसरा कोणीतरी बसेल. आता तुम्हीच सांगा, हा राजवाडा आहे की धर्मशाळा? या प्रश्नामागील खोल रहस्य समजून सम्राटाने ताबडतोब सिंहासन त्याग केला. पुढे हा सम्राट मोठा संत झाला.